नमस्कार, मी अंजली, पूर्णब्रह्म किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत पापडाची भाजी. बहुतेकांनी ही भाजी अगोदर खाल्ली नसेल किंवा पाहिली नसेल. पापडाची अशी ही भाजी latur जिल्ह्यात आणि कर्नाटक बॉर्डरच्या काही ठिकाणी केली जाते. ही भाजी चपाती, भाकरी आणि भातासोबत पण खूप अप्रतिम लागते आणि झटपट चार ते पाच मिनिटात ही भाजी तयार होते. जनरली ही पापडाची भाजी ज्वारीच्या पापडांपासून बनवली जाते. ज्वारीचेपापड आपण जे उन्हाळ्यात वाळवून ठेवतो तेच पापड इथे आपल्याला भाजीसाठी वापरायचे आहेत. हे ज्वारीचे वाळलेले पापड कच्चेच घ्यायचे आहेत, त्याला भाजून घ्यायचं नाही. तर आता प्रत्येकाकडे ज्वारीचेपापड असतातच असं नाही. माझ्याकडेही कधीतरी पापड अवेलेबल नव्हते, तर मी काय केलं, तांदळाचे पापड असतात आपले, ते भाजले आणि तेच पापड या भाजीसाठी वापरले, तर त्याचीही भाजी अप्रतिम झाली होती. तर तुम्हीही अशाच प्रकारे अजून कोणत्या पापडांची भाजी ट्राय करू शकता आणि ट्राय केल्यानंतर कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला तर मग या भाजीसाठी लागणारं साहित्य आपण पाहू. फोडणीसाठी तीन टेबलस्पून तेल, सात आठ कढीपत्त्याची पाने, मीठ चवीनुसार, हळद अर्धा छोटा चमचा, लाल तिखट एक छोटा चमचा, अद्रक लसूण पेस्ट एक मोठा चमचा, किसलेले खोबरं दोन मोठे चमचे. सात ते आठ ज्वारीचेपापड घेऊन त्याचे मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. मोहरी एक छोटा चमचा, जिरं एक छोटा चमचा, शेंगदाण्याचं कूट तीन मोठे चमचे, काळं तिखट किंवा गोडा मसाला एक मोठा चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्हाला आवडेल तशी. चला तर मग बनवूयात पापडाची झणझणीत भाजी. त्यासाठी इथे मी एक कढई घेऊन त्यात तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून आता हे तेल तापल्यानंतर आपण यात मोहरी टाकणार आहोत आणि मोहरी छान तडतडली की त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून घेणार आहोत आणि जिरे छान कडले की त्यामध्येच कढीपत्ता टाकू. कढीपत्ता छान कडला गेला की त्यामध्ये लसूण अद्रक पेस्ट टाकून घेऊ आणि लसूण अद्रक पेस्ट एकदम गोल्डन कलरवर छान तळून घ्यायची आहे. आता आपली लसूण अद्रक पेस्ट एकदम गोल्डन कलरवर तळून झाल्यानंतर आपण यामध्येच खोबरं टाकून घेणार आहोत किसलेलं आणि ते किसलेलं खोबरं पण एकदम ब्राऊन कलरवर छान तळून घेणार आहोत. आता खोबऱ्याच्या किसाचा कलर एकदम ब्राऊन झालेला आहे, तर आता आपण यामध्ये लाल तिखट टाकून घेऊ, त्यानंतर हळद, त्यानंतर काळं तिखट किंवा गोडा मसाला तुमच्याकडे जे म्हणतात ते, आणि गोडा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला पण टाकू शकता. आता वीस ते तीस सेकंद छान हलवून आपण यात पाणी घालून घेऊ. इथे मी मेजरमेंट कपाने तीन कप पाणी घालणार आहे. या तीन कप पाण्यामध्ये दोन ते तीन जणांना पुरेल इतकी भाजी तयार होते. आता आपण यात मीठ टाकून घेऊ. मीठ टाकते वेळी हे लक्षात घ्यायचं की आपल्या पापडामध्ये अगोदरच मीठ असतं, तर त्यानुसार आपण यात मीठ टाकून घ्यायचं.
मी सहसा मीठ हातानेच टाकते, कारण त्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला बरोबर कळतं. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. हे शेंगदाण्याचं कूट तुम्ही फोडणीमध्ये पण टाकू शकता. आपलं खोबरं चांगलं तळून झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून मग त्यानंतर तुम्ही पाणी टाकू शकता. आता हे सर्व छान हलवून घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याला उकळी येण्यासाठी ठेवून देऊ. त्यामुळे आपलं शेंगदाण्याचं कूट छान शिजलं जाईल. जर तुम्हाला अजून अशाच कोणत्या रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून ते सांगा. आणि ह्या रेसिपीच्या माहितीसाठी आणि Ingredient लिस्टसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स बघा. आता अशी छान उकळी आल्यानंतर आपण यामध्ये आपले पापडाचे जे तुकडे केलेले आहेत ते तुकडे यात टाकून घेऊ आणि हे सर्व एकदम व्यवस्थित हलवून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आणि या पापडाला आपण दोन ते तीन मिनिट शिजत ठेवणार आहोत. पापड शिजण्यासाठी खूप वेळ लागत नाही, लगेच ते शिजून जातात. यावर झाकण ठेवण्याची अजिबात गरज नाही, फक्त मधून मधून ही भाजी एकदम व्यवस्थित हलवून घ्यायची. त्यामुळे आपले सर्व पापडाचे तुकडे एकदम एकसारखे शिजले जातील. फक्त दोन ते तीन मिनिटमध्ये आपली ही भाजी शिजून तयार होते. तर आता तीन मिनिटानंतर आपण भाजीतील पापड शिजले आहेत की नाही ते पाहू. एक पापडाचा तुकडा हातामध्ये घेऊन तो दोन बाट बोटांनी प्रेस करून पाहायचा. जर तो इझिली तुटला तर भाजी शिजली आहे. आपला पापडाचा तुकडा एकदम इझिली तुटत आहे. आपली भाजी एकदम तयार आहे. तर आता या भाजीवर बारीक चिरलेली एकदम हिरवी हिरवी अशी कोथिंबीर भुरभुरून घेऊ. आता आपली पापडाची झणझणीत भाजी सर्व करण्यासाठी एकदम तयार आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे पापडाची भाजी नक्की करून पहा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. आणि अजून अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्यावर पण क्लिक करा. त्यामुळे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत.